Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेगाव पंढरपूर या पालखी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर खामगाव दरम्यान रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या होत्या. त्यामुळे अनेक दुचाकींचे अपघात होत होते. 2 जूनपर्यंत या रस्त्याचे खड्डे आणि भेगा बुजवण्यात याव्या, अन्यथा वारकऱ्यांना घेऊन महामार्गावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा मेहकरचे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिला होता. याची गांभीर्याने दखल घेत महामार्ग प्रशासनाने तत्काळ रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. यामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे.
नाही नाही मी जो आता जो काही 2 जून पासून पालखी मार्ग सुरू होणार आहे, तो पालखी मार्ग जर रिपेअर केला नाही व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि त्या रस्त्याची गाळण झाली होती. मी स्वतः पाहणी केली आणि इशारा दिला होता की 2 तारखेपर्यंत जर ही कामं झाली नाही तर वारकऱ्यासमवेत आणि सगळ्या नागरिकांसमवेत मी त्या ठिकाणी बसेल आणि तो रस्ता बंद करीन. माझ्या इशाऱ्याची दखल घेऊन प्रशासन हललेलं आहे आणि जे उपमुख्यमंत्री महोदय या खात्याचे, जे MSRDCचे पण मंत्री आहेत, त्यांनी संबंधितांना सूचना दिल्या आणि तो रस्ता बघा आता चकाचक झालेला आहे, क्लिअर कट झालेला आहे. ही शिवसेनेची ताकद आहे. आमदार म्हणून मला मिळालेलं हे यश आहे.
महाराष्ट्र.